नमस्कार, आपली शाळा मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण ज्यांचं पूर्ण झालं आहे त्यांचं प्रमाणपत्र आता उपलब्ध झाले आहेत. ते कशाप्रकारे डाउनलोड करायचे ते पाहूया. आपल्या इन्फोसिस ॲपवरती लॉग इन झाल्यानंतर आपणास प्रोफाईल या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोफाईल या बटनावरती क्लिक केल्यानंतर साईड लोड घेईल. प्रोफाईल संपादित करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी या चौकोनात दाखविल्याप्रमाणे या प्रोफाईल संपादित करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यापुढे अशा प्रकारचं पेज उपलब्ध होईल. या ठिकाणी आपणास आपलं पूर्ण नाव, आडनाव, जे काही माहिती दिली असेल ती टप्प्याटप्प्याने पूर्ण भरून घ्यायची आहे व पूर्ण झाले या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपणास पुन्हा वापस येऊन या ठिकाणी आपण प्रशिक्षण ज्या 3 फेजमध्ये पूर्ण करायचं होतं ते 3 फेज पूर्ण झाले की नाही पाहण्यासाठी प्रोफाईल या ॲरोने दाखविल्याप्रमाणे यावरती क्लिक केल्यानंतर असे टॅब उपलब्ध होतील. यामध्ये माझी कामगिरी यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपण केलेले प्रशिक्षण आपणास या ठिकाणी 100% असं दाखवत आहे. ज्यांचं पूर्ण केलं आहे त्याचं असं 100% दाखवेल. हे पूर्ण झालेलं आहे की नाही पाहून पुन्हा आता आपण आपलं प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी वापस यायचं आहे. आपले तिन्ही फेज पूर्ण झाले असतील तर प्रमाणपत्र नक्कीच आपल्याला उपलब्ध होईल. आता प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी आपणास सर्च बारवरती जाऊन या ठिकाणी सर्च बारवरती जाऊन आपण ज्याप्रमाणे आपलं प्रशिक्षण शोधलं होतं त्याप्रमाणे या ठिकाणी इंग्रजी निवडून घ्यायचं आहे. इंग्रजी निवडल्यानंतर आता या ठिकाणी आपणास पुन्हा सर्च करायचं आहे मिपा औरंगाबाद. आपोआप आपल्याला या साईड इथे दिसतील. या ठिकाणी आता एकदम शेवटची मिपा स्टार हेडमास्टर ट्रेनिंग यावरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आपणा पुढे अशा प्रकारे पेज उपलब्ध होईल. या ठिकाणी आल्यानंतर प्रमाणपत्र पहा यावरती किंवा नवीन करणार, मी प्रमाणपत्र डाउनलोड केलेलं आहे, प्रमाणपत्र पहा येत आहे. जे नवीन करतील त्यांना प्रमाणपत्र जनरेट करा असं येईल किंवा प्रमाणपत्र बनवा असं येईल. यावरती क्लिक केल्यानंतर थोड्या वेळ थांबल्यानंतर असं प्रमाणपत्र पहा येईल. या ठिकाणाहून आपण प्रमाणपत्र पाहू शकतो व हे प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी प्रमाणपत्र बनल्यानंतर या ठिकाणी डाउनलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या मोबाईलमधील PDF व्ह्यूमध्ये हे प्रमाणपत्र डाउनलोड झालेले दिसेल. अशा प्रकारे आपण इन्फोसिस ॲपवरती जाऊन मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र डाउनलोड करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा. धन्यवाद.